आलेले सर्व शाहू महाराज, सिराज मोगल, गवळी मॅडम, सर्वच नेते मंडळी, सविस्तर असं मार्गदर्शन बाबांनी आणि तात्यांनी केलेलं आहे. त्यामुळं उमेदवारांनी जास्त बोलावं अशातला भाग नाही. मी सुरुवातीला रणजितदादा पाटील यांचं मनपूर्वक आभार मानतो की एबी फॉर्म पक्षाने दिलेला असताना सुद्धा त्यांनी शेवटच्या तीन मिनिटांमध्ये त्यांचा फॉर्म विड्रॉल केला आणि पक्षनिष्ठा काय असते हे आपल्याला दाखवून दिलं. ओमराजे निंबाळकर यांनी आपल्याला त्यानंतर बैठक दोघांची घेतली. भविष्यामध्ये तुम्ही सेना राष्ट्रवादी कशा पद्धतीनं जिल्हा परिषद, नगरपालिका कमिट्या कशा पद्धतीने करणार याच्याबद्दलचा आम्हाला सूचना दिल्या. रणजितदादाला उद्धव ठाकरेकडं दादा घेऊन गेले आणि येणाऱ्या काळामध्ये योग्य न्याय देण्याची भूमिका त्यांच्या पक्षश्रेष्ठींनी त्या ठिकाणी घेतलेली आहे. त्याबद्दल दादांचं मी मनपूर्वक आभार मानतो. दोन चार दिवसापूर्वी प्रशांत बाबा चेले यांनी शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे गटामध्ये स्वतः उद्धव ठाकरे साहेबांच्या हस्ते प्रवेश केला. महाविकास आघाडीचे ते घटक बनले. आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्यांना विनंती केली आम्हाला सहकार्य करण्याची आणि मोठ्या मनानं ते आज प्रत्येक गावामध्ये प्रचारामध्ये या ठिकाणी सहभागी होत आहेत. त्यानंतर बोरकर तात्या देखील दोन तीन दिवसापासून या ठिकाणी आपल्या प्रचारामध्ये लागलेले आहेत. वाशी तालुक्यामध्ये प्रशांत बाबा आणि तात्या आल्यानंतर आपल्या महाविकास आघाडीची शक्ती किती वाढणार आहे हे आपल्या सर्वांना या ठिकाणी माहिती आहे. त्यामुळे बाबांचं मनपूर्वक आभार मानतो, तात्यांचं मनपूर्वक आभार मानतो. काल सुरेश कांबळे जे माझ्या विरोधात उभा होते गेल्या वेळेस, त्यांनी सुद्धा आपल्याला जाहीर पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे. त्यांचं मनपूर्वक आभार या कार्यक्रमाच्या निमित्तानं मानतो. परवा रत्नापूरचे जाधवर अपक्ष उमेदवार होते, त्यांनी पाठिंबा आपल्याला जाहीर केलेला आहे. खंडेश्वरवाडीचं तलावाचं आंदोलन मागं झालेलं होतं, आपल्या सर्वांना माहिती असेल. त्यांनी तिथल्या शेतकऱ्यांसाठी दिनेश मांगले यांनी खूप मोठं काम केलेलं आहे, त्यांनी देखील आपल्याला पाठिंबा दिला. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या चळवळीमध्ये जवळजवळ वीस ते एकवीस लोकांनी अर्ज भरलेले होते. प्रत्येकाने अर्ज काढून घेतले आणि त्यांना विनंती करून आपण सर्वांना या ठिकाणी फॉर्म काढण्यासाठी प्रयत्न केला. बाबांनी भूमचे विजयदादा थोरात हे जुने काँग्रेसवासी आहेत. नंतर मधल्या काळामध्ये सावंत यांचं त्यांनी काम केलेलं होतं, परंतु यावेळेस भूम शहरामध्ये पूर्ण ताकदीनं त्या ठिकाणी आपलं काम करत आहे. काँग्रेस पक्षाचे तिन्ही तालुक्यातून सर्व मंडळी आपल्या कामाला लागलेली आहे. मूळ राष्ट्रवादी जी आपली आहे, प्रत्येक गावामध्ये मी आमदार नसताना सुद्धा कार्यकर्ते माझ्या मागे राहिले. मी त्यांना काही देऊ शकत नव्हतो तरी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते पाच वर्ष सत्ते नसताना राहिले. त्यांचं देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आभार मानतो. आणि ह्या सर्व लोकांमध्ये एक नैसर्गिक युती झालेली आहे आणि पुढची सर्व इलेक्शन आपण एकमेकाला मदत करून लढवणार आहोत. या गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे. बाबा आणि आम्हा चार वर चार इलेक्शन झाले माझे माझे वैयक्तिक चारही इलेक्शनला बाबा आमच्या विरोधात, त्याच्या अगोदर आमचे वडील कैलासवासी महारुद्र मोठे बाप्पा त्यांच्या विरोधात तर बाबांचे वडील यांनी इलेक्शन लढवलेलं होतं. म्हणजे पाच सहा इलेक्शन मध्ये तीस वर्षापासून आमच्या विरोधात बाबा या ठिकाणी काम करत होते, परंतु कधी आम्ही त्यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका केली नाही, त्यांनी आमच्यावर केली नाही. इलेक्शन झाल्यावर एकमेकाचे आपण त्या ठिकाणी मान सन्मान ठेवण्याचं काम केलं आणि ही आपल्या तालुक्याची मतदारसंघाची संस्कृती आहे. परंतु आज ही नवीन गेल्या पाच वर्षापूर्वी आपण दुसऱ्या जिल्ह्यातला आमदार निवडून दिला. माझेही तीन टर्म झाले होते. लोक म्हणाले जरा थोडा बदल करून बघू. बदल केल्यानंतर ह्या माणसाने काय दिवे लावले हे आपल्या सर्वांना या ठिकाणी माहित आहे. तात्यांनी आता कारखान्याचा किस्सा सांगितला. आम्ही एकमेकाच्या विरोधात लढलेलो होतो. त्या ठिकाणी माझा विजय झाला. सहा महिन्यानंतर आम्हाला कारखान्याची अडचण आली टर्बाईनची. मी सगळीकडे देशामध्ये आपल्या टर्बाईन हुडकलं, लगेच अर्जंट मिळणार. पंजाब, दिल्ली सगळीकडे गेलो, परंतु ती काही मिळालं नाही. मग एका इंजिनियरनी सांगितलं कशाला इकडे पंजाब आणि दिल्लीला जाता, तिथं बोरकर तात्याच्या कारखान्यावरती आहे आणि ते जर मिळालं तर तुम्हाला त्या ठिकाणी कारखाना सुरू होऊ शकतो. मी म्हटलं आताच इलेक्शन लढवले त्यांच्या विरोधात, कसं मागू म्हणलो मी. परंतु म्हटलं आता फोन करावा, शेवटी वैयक्तिक आपल्यापेक्षा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. आणि बोरकर तात्यांनी फोनवर ते टर्बाईन आपल्याला दिला आणि आपला कारखाना सुरू झाला. त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार मी या ठिकाणी मानतो.
आणि ह्या नरसिंह कारखान्यावर तात्यांनी सांगितलं की तिथं कोणी चोरी केली, छोटी चोरी केली तर त्याला काय होतात परिणाम ती सांगितलेलं आहे. आणि ह्या कारखान्यावर तानाजी सावंतचा डोळा आहे. काल भाषणामध्ये रोहित दादांनी सांगितलं की महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि पूर्ण शक्ती पवार साहेबांची, उद्धव ठाकरे साहेबांची आणि राहुल गांधी यांची बोरकर तात्याला ह्या कारखाना त्यांच्याकडे राहण्यासाठी राहणार आहे, हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि पवार साहेबांचा शब्द कारखान्याच्या बाबतीत तरी, मग देशामध्ये कुठलंही सरकार असू द्या, पवार साहेबांचा शब्द तिथं अंतिम असतो हे आपल्या सर्वांना माहित आहे. बाबांना सुद्धा त्यांच्या कारखान्यामध्ये अडचणी आहेत, बाबा स्वतःच खंबीर आहेत, त्यामुळे तसं काही अडचण नाही. परंतु जिथं अडचण येईल तिथं महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी त्यांच्या मागं उभा राहतील, मी देखील राहील, हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. आता काल त्यांचे शिवाजी सावंत यांनी माढ्यामध्ये एक भाषण केलंय. काय केलं भाषण की आमचं आणि बबनदादाचं जमत नव्हतं, परंतु आम्ही बबनदादाला पाठिंबा दिला कारण ते भूमिपुत्र आहेत आणि तिकडचे पंढरपूरचे आपले अभिजित पाटील हे बाहेरचा उमेदवार आहे, आम्ही कसं बाहेरच्या उमेदवाराला निवडून देऊ म्हणाले. क्लिप आहे माझ्याकडे. म्हणजे तिथं तुम्ही भूमिपुत्राला निवडून द्या म्हणता, भाषण करता, बाहेरचा उमेदवार चालणार नाही म्हणता, मग ह्या मतदारसंघामध्ये सुद्धा आपण भूमिपुत्रालाच निवडून द्यावं ही विनंती मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. बाहेरचा उमेदवार कधी तुम्हाला भेटला का हो? कधी कोण दोन मिनिटं त्याला बोललंय का इथं असणाऱ्यापैकी? दोन मिनिटं शांत कोण बोललंय का? अंगावरच जाते ती दोन मिनिटाच्या पुढं. किती बी मोठा असू द्या माणूस, त्याला करमतच नाही अंगावर गेल्याशिवाय. माणसाचं आलेलं काम नीट ऐकलं पाहिजे, त्याला त्याचं काम सोडवलं पाहिजे आणि माणसाला छोट्या छोट्या कामासाठी आमदार लागतो. सिंचन क्षमता वाढवली, मी प्रत्येक भाषणामध्ये सांगितलंय. हातोला स्टोरेज टँक, इसरूप, येसवंडी, कडकनाथवाडी, लिंगी पिंपळगाव ही सर्व कामं आपण केलेली आहेत. तेहतीस केवीची केली, ही मोठी कामं मी भाषणात सांगतोय. मला जर डीपी जळाली तरी लोक फोन करते. डीपी जळाली तर ता-, तानाजी सावंतला डीपी जळाल्यावर कोण फोन करू शकते का? डीपी जळाली तरी मोठं काम आहे. लाईट गेली तरी मला फोन करते, लाईट गेली भैया लवकर लाईट सांगा.
आणि आपण ते काम करतोय, कारण आपल्याला ती सवय आहे. प्रत्येक माणसाचा एक स्वभाव असतो, ही आपल्याला अंगीकृत लागणारी सवय. लाईट गेली तरी मला फोन तुम्ही करू शकता, ह्याला तेहतीस केव्ही मागितलं तरी ती तुम्हाला देणार नाही. एकशे बत्तीस सबस्टेशनचं पाच वर्षापासून बोंबलतंय ती, केलं केलं केलं, कुठे आहे बाबा एकशे बत्तीस सबस्टेशन? एम I D C बोंबलतोय, मी केलं केलं, त्यांनी त्याची एम I D C दाखवावी. मी केलेली एम I D C भूमला मी दाखवतो. इथं कुणी माझ्या बरोबर आलं तर तिथं प्रकल्प उभा राहिलेले आहेत, उद्योग चालू आहेत, तिथं लाईट, पाणी आणि वीज मी एम I D C मध्ये निर्माण करून दिलेलं आहे. अशा पद्धतीचं आपण या ठिकाणी काम करतोय. जास्त मी या ठिकाणी बोलणार नाही, कारण शेवटचं आम्हाला आता आणखीन गावं ही करायची आहेत. आपल्या गावामध्ये पाईपलाईनचं काम होतं, त्यावेळेस पिंटू पाटील त्यांचे सर्व सहकारी गावातील लोक माझ्याकडे आलते, त्यावेळेस मी त्यांचा पाठपुरावा केला होता. आणि नंतर ही काम या ठिकाणी विरोधक आम्ही केलं असं म्हणते. शंभर टक्के हे काम महाविकास आघाडीच्या माध्यमातून झालेलं आहे, हे मी तुम्हाला या ठिकाणी पुराव्यासकट सांगत आहे. आणि पाणी पुरवठ्याची गंमत सांगतो, मी आमदार असताना एखादा पाणी पुरवठा असेल स्कीम, तर त्या ग्रामपंचायतचा अधिकार असायचा की बाबा तिथली छोटी लोक तिथलं काम. ह्या तानाजी सावंतनी सगळे गुत्तेदार बाहेर जिल्ह्यातून आणले, एक बी इथल्या माणसाला काम दिलेलं नाही. आणि आपल्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी कसलंही पद्धतीचा फायदा नाही, सर्व त्याच्या नात्या गोत्यातली माणसं गुत्तेदार गोळा करून आणलेले आहेत. हे आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. शंभर टक्के आपण आपल्या गावातील लोकांनी, पिंटू पाटलांनी असेल, बोरकर तात्यांनी असेल, महाविकास आघाडीच्या माध्यमातून हे काम झालेलं आहे. मी आमदार असताना छोटी मोठी कामं केलेली मीच वाचून दाखवणं बरोबर नाही, तुम्ही वाचून दाखवणं गरजेचं होतं, त्यामुळं त्याचा वा-, परत सांगत नाही. हा, जास्त बोलण्यापेक्षा आपल्या इथं प्रशांत बाबांनी मराठा आरक्षणाच्या वेळेस सगळ्यात जास्त तालुक्यामध्ये लीड घेतलेला होता, त्यांचं लीड घेतलेला होता. जरांगे पाटील साहेबांच्या इथं उमेदवारी जर कुणाला मिळाली असती तर ती प्रशांत बाबाला मिळण्याचं चान्सेस जास्त होते. त्यावेळेस सुद्धा आम्ही ब-, ब-, ह्यांच्याबरोबर बैठक घेतली. ठीक आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उभा राहण्याचा अधिकार आहे. आम्ही ब-, भैया प्रशांत बाबावर बैठक घेतली, त्यांनी सांगितलं भैया मी उमेदवारी मागतोय.
आणि मला मिळाली तर मी उभा राहणार आहे. म्हणलं लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, पण मला नाही मिळालं तर आम्ही तानाजी सावंत यांचं काम शंभर टक्के करणार नाही, तुमचा त्यावेळेस विचार करू म्हणाले, करतो म्हणाले नाही, विचार करू म्हणाले. आम्ही त्यांना विनंती केल्यानंतर त्यांनी काम केलं आणि आता वाशी तालुक्याचं चित्र पूर्णपणे बदललेलं तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. परंतु अशी सगळी परिस्थिती असली तरी कार्यकर्त्यांना ह्या बैठकीचा सर्वात महत्त्वाचा विषय जो आहे ते आपल्या महिला भगिनींना आपल्या घरी, आपल्या मिसेस असेल, बहीण असेल, आई असेल, नातेवाईक असेल, महिलांना आपण प्रचार किंवा आपल्या घरी सांगणं गरजेचंच आहे. आज आपण चांगल्या मताने निवडून येतोय, परंतु महिला भगिनींना जर ह्यांचं मतदान आपण एकही बाजूला जाऊ नाही दिलं तर अतिशय चांगल्या पद्धतीने मतदान घेऊ शकतो. आजच्या ह्या सभेचा सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे, ज्याच्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलोय, तुम्ही ग्रामपंचायत सारखं दोन चार वार्डामध्ये वेगवेगळ्या बैठका महिलांच्या घ्या, त्यांना आपल्याला बचत गटाला पैसे दिले म्हणून आपण इकडं तिकडं मतदान केलं तर आपल्या ग्रामपंचायतीला सुद्धा अडचण येईल. एवढा विषय तुम्ही माझ्यासाठी करा, बाकी दुसरा कोणताही प्रचार करू नका, दुसऱ्या गावात जाऊ नका. आणि शंभर टक्के महिला भगिनी सुद्धा आपल्या मागं आपल्या सर्व पुरुष मंडळींनी सांगितले ह्या गोष्टीवर ते शंभर टक्के आपल्या राहतील. गेल्या वेळेस पैशासाठी किंवा बचत गटाला पैसे मिळाले म्हणून ब-, महिला भगिनी तिकडे मतदान केलेलं नव्हतं. त्यांना दीड हजार रुपये, एक हजार रुपये पाच वर्षाला म्हटलं तर दिवसाला एक रुपया सुद्धा येत नाही. परंतु त्यांनी कशासाठी मतदान केलं होतं की त्यांनी आश्वासन दिलं की तुमच्या बचत गटाच्या वस्तूला मी मार्केट उपलब्ध करून देतो, मॉलमध्ये नेतो, मुंबईला नेतो, पुण्याला नेतो. परंतु आपण पाहिलं की पाच वर्षामध्ये त्यांनी कोणत्याही गोष्टी केलेल्या नाहीत. महिलांना या सर्व गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. त्यामुळे फक्त महिला भगिनींना तुम्ही या ठिकाणी जेवढं आपल्याकडे आणताल तेवढी लीड आपली वाढणार आहे. जास्त लांबलचक न बोलता येणाऱ्या चार तारखेला, एक येणाऱ्या वीस तारखेला चार नंबरच्या बटनवर आपण तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोर बटन दाबून मतदान करावं ही विनंती करतो. भूमचे तालुका अध्यक्ष हनुमंतरावजी पाटोळे आलेले आहेत, प्रकाशरावजी गायकवाड माजी पंचायत समिती सदस्य आमचे सावंत गटाचे गेल्या वेळेस होते. वर वर बसा प्रकाशराव. हनुमंतराव सावंत गटाचे होते. आता काय म्हणायचं सांगा. मग आता बाबाच्या हस्ते घ्या, दोन नेत्याच्या हस्ते आपले हात नमस्कार करा पुढं.
जुने आपलेच होते, पण त्या गावातल्या काही अडचणीमुळं ते शिंदे गटाकडे गेलेले होते, परंतु आता ते आपल्या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. त्यांचं स्वागत मी करतो आणि आमच्या पक्षामध्ये जे सिनियर लोक आहेत त्यांच्यापैकी ते आहेत पप्पा, माझे वडील कैलासवासी मारुतराव मोटे पप्पा यांच्याबरोबर त्यांनी काम केलेलं आहे आणि सन्मानाची वागणूक त्यांना आमच्याकडून शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये मिळेल ही विश्वास मी तुम्हाला या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.